राहाता तालुक्यातील एकरुखे येथे आषाढी एकादशीनिमित्त प्रवरा माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने एकरुखे गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात प्रभात फेरी काढण्यात आली होती. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध संत महंतांची वेशभूषा परिधान केल्या होत्या. परिसर विठुनामाच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. दोन्हीही शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावातील विविध चौकात व ग्रामपंचायत परिसरात लेझिम झांज या कलेचे सादरीकरण केले. यावेळी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, पालकवर्ग व दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद हजर होते.
जनबा तुकाराम, जनबा तुकाराम, जनबा तुकाराम, जनबा तुकाराम.
आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकरुखे आणि प्रवरा माध्यमिक विद्यालय एकरुखे यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी पांडुरंगाची आपली जी दिंडी असते त्या दिंडीचं या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपण गावातून फेरी काढलेली आहे आणि त्याचबरोबर त्या फेरीमध्ये विविध प्रकारचे संत विठ्ठल, रुक्मिणी यासारखे आपण त्यांची वेशभूषा केलेले विद्यार्थी या ठिकाणी आपले आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या स्वागताला झांज पथक, लेझिम पथक आणि टाळ पथक या ठिकाणी आपण त्या विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेलं आहे. यामध्ये शाळेतील प्रवरा शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, एकरुखे शाळेचे सर्व शिक्षक, त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, त्या त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गाडवे पाटील आणि ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. आणि दोन्ही शाळेच्या वतीनं मी सर्वांचे या ठिकाणी आभार.
आपल्या महाराष्ट्राची वारकरी संप्रदाय सोहळा अत्यंत उत्साहामध्ये जिल्हा परिषद शाळा एकरुखे आणि प्रवरा माध्यमिक विद्यालय एकरुखे यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेला आहे. अत्यंत सु सुंदर अशा नामघोषात, परमेश्वराच्या नामघोषात ही दिंडी साजरी झालेली आहे. सर्वच गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सोसायटी आणि सर्व गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकरुखे मुख्याध्यापक आणि त्यांचे सर्व स्टाफ विद्यार्थी, प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, त्यांचा सर्व स्टाफ आणि विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने असा हा दिंडी सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. त्या ठिकाणी आज आषाढी एकादशी निमित्त हा दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. अशा सुंदर वातावरणामध्ये सर्वांनी एकदा माझ्या पाठीमागे पुन्हा एकदा भजन म्हणायचंय. हात वरती करा सर्वांनी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा.
उद्या आषाढी एकादशी निमित्त सर्वांना शुभेच्छा. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकरुखे येथील सर्व शिक्षक व विद्यार्थी व प्रवरा माध्यमिक विद्यालय येथील सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी सुंदर दिंडीचा सोहळा आयोजित केला.
माझे नाव साक्षी अर्जुन कुराडे. आमच्या शाळेचे नाव प्रवरा माध्यमिक विद्यालय एकरुखे. आम्ही आज शाळेमध्ये उद्या आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडी सोहळा हे का हा कार्यक्रम आयोजित केला होता. आज आम्ही आम्ही आमच्या शाळेमध्ये हा कार्यक्रम घेतला. याच्यामध्ये आम्ही वारकरी दिंडीमधले मा वारकरी, काही प रेशीम पथक वगैरे, टाळकरी हे सगळे घेतले. त्याच्यामध्ये आमच्या गावामध्ये फेरी झाली. आम्ही पंढरपूर पंढरपूरला जशी या वारकरी दिंडी जाते, त्याचप्रमाणे आमच्या गावात वारकरी दिंडी घेतली. उद्या आषाढी एकादशी निमित्त प चंद्रभागेच्या तीरी भजन कीर्तन वगैरे होतं. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या शाळेमध्ये भजन घेतले.